तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज, विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan.
भीमा कोरेगाव जयस्तंभ आणि जयस्तंभ परिसरातील जागेचा अतिक्रमण व मालकी हक्काचा वाद दिवाणी न्यायालय (पुणे) व उच्च मुंबई न्यायालयात सुरू आहे. हा वाद न्यायालयात सुरू असल्यामुळे प्रत्येक वर्षी एक जानेवारीच्या शौर्यदिनाच्या कार्यक्रमाची मुंबई उच्च न्यायालयाकडून रीतसर सशर्त परवानगी घ्यावी लागते हे अनेकांना माहीत नाही, पण माहिती करून घ्या. मागील सहा वर्षापासून ही परवानगी घेतली जाते. शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयात जाऊन या परवानगी विषयी भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे वकील व सहकारी वकिलांशी चर्चा करून शौर्य दिन कार्यक्रमाच्या परवानगीसाठी आवश्यक ती सर्व तयारी करण्याच्या आवश्यक त्या बाबी पूर्ण केल्या. आपले सर्व सहकार्य म्हणजेच भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांनी पूर्ण केले.